भ्रष्टाचार विरोधात शोले स्टाईल आंदोलन. नांदगाव तालुक्यातील गिरणानगर ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार केल्याप्रकरणी ग्रामसेविका आणि सरपंच यांच्या विरोधात कार्यवाही करून त्यांना तात्काळ बडतर्फ करावे या मागणीसाठी ग्रामपंचायत सदस्य सुनील सोनवणे यांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वाराजवळील झाडावर चढून सोनी स्टाईल आंदोलन केलं. गिरणानगर ग्रामपंचायतमध्ये आणि बाभुळवाडी ग्रामपंचायत यामध्ये दोन कर्मचाऱ्यांना बेकायदेशीररित्या भरती करून गिरणानगर ग्रामपंचायतचे कर्मचारी जयराम आहेर यांनी पगाराव्यतिरिक्त भ्रष्टाचार केला. यामुळे शासनाची फसवणूक झाली असून शासकीय नियमाचा घरभाड्यात देखील अपहार केला. ही शासनाची फसवणूक झाली असून याबाबतची तक्रार ग्रामपंचायत समिती तसेच जिल्हा परिषद विभागीय आयुक्त कार्यालयात दिल्यानंतर त्यावर कार्यवाही न झाल्यानं अखेर ग्रामपंचायत सदस्य सुनील सोनवणे यांनी नाशिक जिल्हा परिषद येथील झाडावर चढून आंदोलन केलं. यावेळी जिल्हा परिषद कार्यालयात मोठ्या प्रमाणात तब्बल तासभर गर्दी झाली. तसेच सुनील सोनवणे यांना झाडावरून उतरवण्यासाठी अग्निशामक दलानं कसरत करून त्यांना खाली उतरवून भद्रकाली पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांना स्वाधीन केलं.
सुनील तुकाराम सोनवणे, मी विद्यमान गिरणानगर ग्रामपंचायतचा सदस्य असून मी सामाजिक कार्यकर्ता पण आहे. गिरणानगर ग्रामपंचायतमध्ये नोकर भरती करताना कोणतेही निकष न पाहता 45 वर्षावरील व्यक्ती ची भरती करून घोटाळा केलेला आहे. तसेच गिरणानगर ग्रामपंचायतमध्ये कोणतीही मासिक सभा व ग्रामसभा न घेता तसा अहवालही असतानाही ग्रामसेवक सरपंचावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे बेकायदेशीरपणे पैसे काढून भ्रष्टाचार करणाऱ्या सरपंच, उपसरपंचावर गुन्हा दाखल करावा यासाठी आंदोलन केले होते. त्याचप्रमाणे बाबुळवाडी ग्रामपंचायतमध्ये तिथेही आनंदा माधव भसरे याची भरती करताना घोटाळा केलेला आहे. त्याचा पण अहवाल पंचायत समितीत तयार केलेला असतानाही जिल्हा परिषदेकडे पाठवलं. घोटाळेबाजांना वाचवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे नोकर भरती घोटाळा व भ्रष्टाचाराचा घोटाळा यावर कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी मी आंदोलन केलं होतं. तरी शिव मॅडम यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे मी माझं आंदोलन संपवलं घेतलं आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.